नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण बरेच शेतकऱ्यांना पाहिले असेल की जे पिकावर दारूची फवारणी करतात, परंतु ही फवारणी म्हणजेच देशी दारूची फवारणी पिकासाठी फायदेशीर असते की धोकादायक असते, हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच परीने जर आपण देशी दारूची फवारणी केली तर आपण किती प्रमाण वापरले पाहिजे, देशी दारूचा किती डोस घेतला पाहिजे, हे पण आपण पाहणार आहोत. ही सर्व माहिती प्रयोगावर आधारित आहे आणि सायंटिफिकरित्या सिद्ध झालेली आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, देशी दारूची फवारणी पिकावर नेहमी हानिकारक असते, ते कधीच फायद्याची नसते. परंतु पिकाचा अशा 5 अवस्था आहेत किंवा कंडिशन आहेत तेव्हाच ती फायदेशीर असते. त्या जर 5 कंडिशन आल्या तरच आपण पिकावर देशी दारूची फवारणी करणे गरजेचे असते. तर आपण या 5 कंडिशन पाहू. पहिली परिस्थिती म्हणजे जर जमीन आपली क्षारपाळ जमीन असेल, म्हणजेच जमिनीमध्ये पोटॅशियम आणि सोडियमचे प्रमाण जास्त असेल आणि जमीन ही क्षारयुक्त जमीन असेल, तेव्हा जर आपण देशी दारूची फवारणी केली तर मिठाची ताण सहण्याची जमिनीची क्षमता वाढते, पिकाची क्षमता वाढते आणि पीक चांगल्या प्रकारे जमिनीतील पाणी शोषून घेते. दुसरी अवस्था म्हणजे जर पिकाला पाण्याची गरज आहे आणि वरचा पाणी पडला नाही किंवा सिंचनाची सुविधा उपलब्ध नाही, तेव्हा पिकाला ताण येतो. अशा वेळेस आपण जर दारूची फवारणी केली तर पिकाचे स्टोमॅटो ओपन होतात आणि ते हवामानातील बाष्प शोषून घेतात, त्यामुळे पिकाला खूप फायदा होतो. म्हणजेच जर पाण्याची कमतरता असेल तर दारूची फवारणी ही फायदेशीर ठरते. त्याचप्रमाणे काही पिकांना खूप जर थंडी पडली तर ती थंडी हानिकारक असते. त्यावेळेस आपण देशी दारूची फवारणी करून पिकामध्ये उष्णता निर्माण करू शकतो. म्हणजेच जास्त थंडीच्या वेळेस आपण देशी दारूची फवारणी केली तर ती नेहमी फायदेशीर ठरते. एखाद्या वेळेस काय होते तर आपल्या फळझाडांना फळे लागलेले असतात, परंतु मार्केटला बाजारभाव मिळत नाही. ते फळे आपल्याला 4-5 दिवस लेट विकायची असतात, परंतु फळगळ होत असते, म्हणजेच फळ सडणे चालू होते. पण अशा वेळेस जर आपण देशी दारूची फवारणी जर फळावर केली त्यावेळेस फळ टिकण्याची क्षमता 3 ते 4 दिवस जास्त वाढू शकते. म्हणजेच फळ तोडणी आपण 4 ते 5 दिवस देशी दारूच्या फवारणीनंतर करू शकतो. हा एक फायदा आहे. त्याचप्रमाणे काही वेळा पीक स्ट्रेसमध्ये जाते आणि पिकाची वाढ अचानक थांबते. अशा वेळी जेव्हा पिकाची वाढ थांबते त्यावेळी जर आपण देशी दारूची फवारणी योग्य प्रमाणात केली तर ते पिकासाठी खूप फायदेशीर असते. आता आपण पाहू की देशी दारूचे फवारणी जर करायची असेल तर त्याचे किती डोस वापरावा? प्रामुख्याने जर देशी दारूमध्ये 42% अल्कोहोल असेल तर तेव्हा 40 ते 45 ml प्रति 20 लिटर एवढे प्रमाण वापरावे आणि जर देशी दारूमध्ये अल्कोहोलचे प्रमाण 25% असले त्यावेळेस 75 ml प्रति 20 लिटर पंप एवढे एवढे डोस द्यावा. फवारणी करताना नेहमी काळजी घ्यावी की जास्त तापमान किंवा जास्त उष्णता असेल तर फवारणी टाळावी आणि कोणत्या पण पिकात फक्त एक वेळाच फवारणी करावी आणि देशी दारूची ड्रेंचिंग करणे टाळावे. जर तुम्ही देशी दारूची ड्रेंचिंग केली तर ती मातीसाठी खूप हानिकारक असते. तर अशा प्रकारे आपण देशी दारूच्या फवारणीविषयी संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. यावरून आपल्याला असे लक्षात आहे की नेहमी देशी दारूची फवारणी ही गरज असल्यासच करावी. कोणती पण गरज नसली तर फवारणी टाळावी, ती आपल्याला हानिकारक होऊ शकते. म्हणून क्षारपाळ जमीन असेल, पाण्याचा ताण पडला असेल, खूप थंडी असेल, फळ परिपक्व झाल्यावर आणि पिकाची वाढ नसेल तेव्हाच देशी दारूची फवारणी करावी. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.